राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड हे नेहमीच वादग्रस्त विधानांसाठी प्रसिद्ध राहिलेले आहेत. आपण जर बघितलं तर गेल्या आठवड्यात, गेल्या 10 दिवसापूर्वी सुद्धा त्यांनी प्रभू रामावरती एक वादग्रस्त विधान केलं होतं आणि असंच विधान जे आहे ते आता जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं आहे. काल एका नागपुरातल्या कार्यक्रमात बोलताना जितेंद्र आव्हाड असे म्हणाले की न्यायव्यवस्थेमध्ये सुद्धा आता आरक्षणाची गरज आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जे आहे ते न्यायव्यवस्थेत आरक्षण न देता मोठी चूक केली आहे, अशा प्रकारचं ते विधान करण्याचं धाडस जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं आहे. आपण जर बघितलं तर जितेंद्र आव्हाड असं म्हणतात की रिझर्वेशन या शब्दाचा अर्थ लॅटिन भाषेत प्रोटेक्शन असा होतो, परंतु बाबासाहेबांनी आरक्षण देताना देशातील दीनदलित आणि दुबळ्यांना आरक्षण देताना संरक्षण हाच विचार केला होता. मात्र आरक्षण हा शब्द उच्चारला तरी काही लोकांची पोटदुखी सुरू होते आणि हे आरक्षण संपवण्यासाठीच खाजगीकरणाचा सपाटा लावण्यात आला आहे. परंतु बाबासाहेबांनी मात्र जे न्यायव्यवस्थेत आरक्षण न देऊन चूक केली आहे. त्याचप्रमाणे जितेंद्र आव्हाड यांनी असंही म्हटलं की ओबीसींना जे आरक्षण आहे 27% हे VP Singh मंडल आयोग स्थापन झाल्यानंतर, VP Singh सरकारने मंडल आयोग स्थापन आणल्यानंतर झाला, परंतु न्यायव्यवस्थेत कुठे आरक्षण मिळत नाही. आपण जर बघितलं जितेंद्र आव्हाड असंही म्हणाले की न्यायव्यवस्थेतून सुद्धा न्याय येताना जातीपातीचा विचार केला जातो. जातपात जी आहे ती न्यायव्यवस्थेत आहे, न्यायाधीश सुद्धा जातीपातीचा विचार करतात, त्यामुळे आरक्षण देण्याची गरज होती, अशा प्रकारचं आव्हाडांनी वक्तव्य केलेलं आहे. एकंदरीतच या वक्तव्यावरून राज्यभरात संताप उमटत आहे. अनेक नेत्यांनी जितेंद्र आव्हाडांवर टीका केलेली आहे. विशेषतः भाजपच्या नेत्यांनी जितेंद्र आव्हाडांवर निशाणा साधलेला आहे. आपण जर बघितलं तर भाजपचे जे प्रवक्ते आहेत किंवा माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे यांनी एक वक्तव्य केलं आहे जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात, ते म्हणजे लाजेलाही लाज वाटणारी आणि नरकानेही आपल्या नाकाला पदर लावावा अशी दुर्गंध येणारं वक्तव्य जे आहे ते काल जितेंद्र आव्हाडांच्या तोंडातून बाहेर आलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांबद्दल पुन्हा बोललात तर याद राखा, अशा प्रकारचा सज्जड दम जो आहे तो Laxman Dhoble यांनी जितेंद्र आव्हाडांना दिलेला आहे. त्याचप्रमाणे जर पण पुन्हा असं वाक्य बोललात तर तुमची काही खैर केली जाणार नाही, अशी सडकून टीका जी आहे ते Laxman Dhoble यांनी केलेली आहे. एकंदरीत जितेंद्र आव्हाड हे वादग्रस्त विधानांसाठी नेहमीच वादग्रस्त विधानांमुळे नेहमी चर्चेत असतात. खरं तर अब्दुल सत्तार यांनी सुद्धा या संदर्भात असं केलं की मी जितेंद्र आव्हाडांच्या पाया पडतो, परंतु अशी वादग्रस्त विधानं त्यांनी करू नये, जातीपातीचं राजकारण इथे चालणार नाही, जितेंद्र आव्हाडांचा बोलवता धनी हा कोणीतरी दुसराच आहे, असा थेट निशाणा सुद्धा अब्दुल सत्तार यांनी जितेंद्र आव्हाडांवर ठेवलेला आहे. खरं तर जितेंद्र आव्हाड प्रभुराम हा मांसाहारी आहे अशा प्रकारचं वादग्रस्त विधान केल्यानंतर जितेंद्र आव्हाड ट्रोल झाले होते, त्यांच्यावरती टीका झाली होती. राम कदम यांनी त्यांच्या विरुद्ध FIR सुद्धा दाखल केला होता. परंतु जितेंद्र आव्हाड तो विषय मिटतो कुठे नाहीच, तर दुसरा विषय जितेंद्र आव्हाडांच्या वक्तव्यामुळे जी चर्चा सुरू झालेली आहे आणि राज्यभरात संताप व्यक्त केला जात आहे. आता जितेंद्र आव्हाडांविरुद्ध या विरोधात पुन्हा कोणीतरी कारवाई करते का किंवा त्यांच्या विरोधात FIR दाखल होतो का हे बघावं लागेल. मात्र जितेंद्र आव्हाडांनी मात्र वादग्रस्त विधान करून पुन्हा चर्चेत आलेले आहेत आणि राज्यभरात याविरुद्ध संताप व्यक्त केला जात आहे.